अमरावतीत गोरक्षकांनी गोवंश वाहतूक करणाऱ्या एका ट्रकचा चित्तथरारक पाठलाग केला. भरधाव वेगात असलेल्या या ट्रकचा अखेर murtijapur पोलिसांच्या मदतीने पाठलाग करून पर्दाफाश करण्यात आला. पोलीस अधिक तपास करत असून या कंटेनरमध्ये अंदाजे 60 ते 70 गोवंश असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. अमरावती जिल्ह्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. गोरक्षकांच्या सतर्कतेमुळे अवैध गोवंश वाहतुकीचा पर्दाफाश करण्यात आला. अमरावतीतील गोरक्षकांना रहाटगाव परिसरातून एक 16 चाकी ट्रक संशयितरित्या भरधाव वेगाने जात असल्याचे दिसले. ट्रक क्रमांक MP 20 JK 3507 मधून गोवंश वाहतूक केली जात असल्याचा संशय आल्याने गोरक्षकांनी त्या ट्रकचा पाठलाग करण्यास सुरुवात केली. हा ट्रक प्रचंड वेगात असल्याने पाठलाग करताना मोठा थरार निर्माण झाला होता. बडनेराजवळ पोहोचताच अचानक ट्रकच्या चालकाचा साईडचा टायर फुटला. मात्र तरीही चालकाने ट्रक थांबवला नाही आणि तो भरधाव वेगातच पुढे जात राहिला. यावेळी गोरक्षकांनी सतर्कता दाखवत काटेपूर्णा बोरगाव मंजू येथील गोरक्षकांना माहिती दिली. त्यानंतर त्या ठिकाणी गोरक्षकांनीही या ट्रकचा पाठलाग सुरू केला. अखेर murtijapur च्या शहर पोलीस ठाण्याच्या मदतीने हा ट्रक पकडण्यात आला. सदर ट्रकमध्ये अंदाजे 60 ते 70 म्हशी गोवंश जातीची जनावरे असल्याची शक्यता वर्तवण्यात आली. पोलिसांनी ट्रक जप्त करून तपास सुरू केला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार अजित जाधव आणि त्यांचे डीबी स्क्वॉड पथक पुढील तपास करत आहे. ही कारवाई गोरक्षक आणि पोलिसांच्या सतर्कतेमुळे शक्य झाली असून अवैध गोवंश वाहतूक करणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई होण्याची शक्यता आहे.